मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी वीस जानेवारीपासून मुंबईत आमरण उपोषणाची घोषणा केली आहे. वीस जानेवारीला मुंबईत जाण्यासाठी मनोज जरांगे यांच्यासोबत अनेक गावांमधून, अनेक शहरांमधून मराठा समाज मुंबईला धडकणार आहेत. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी व मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात धुळ्यातून मशाल रॅली काढण्यात आली आहे. सदर या मशाल रॅलीचे आयोजन सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आले होते. सदर या मशाल रॅलीची सुरुवात धुळे शहरातील मिल परिसरातील सोन्या मारुती मंदिरापासून करण्यात आली. त्यानंतर शहरातील विविध मार्गातून ही मशाल रॅली काढत वीस जानेवारी रोजी होणाऱ्या आंदोलनाची आठवण करून देण्यात आली होती. सदर या मशाल रॅलीमध्ये सकल मराठा समाज बांधवांचा सहभाग दिसून आला.
सकल समाजाच्या वतीने वीस जानेवारीच्या निमित्ताने मशाल रॅलीचे आयोजन धुळ्यात करण्यात आले. मिल परिसरातील सोन्या मारुती मंदिराच्या इथून सुरुवात करण्यात आली. तसेच श्रीरामनगर, साईदर्शन नगर, सोन्या मारुती, श्री भडतचाळ, अयोध्यानगर, राम श्रीरामनगर, जय मल्हारनगर, डुडेरी रस्ता आणि शलारवाडी, विखेनगर, जय भवानी चौक, सुदर्शन असा चितोड नाका, रंगारीची चाळ, रासकर नगर अशा प्रमुख रस्त्यांवर मिल परिसरातील मशाल रॅलीची सुरुवात करून रॅली फिरवली आणि साने गुरुजी इथे रॅ रॅलीचे संपन्न झाले. रॅलीमध्ये सकल मराठा समाजाला आव्हान करण्यात आले की घराघरात वीस जानेवारीला संपूर्ण कुटुंब घेऊन आपल्याला चलो मुंबईचा नारा द्यायचा आहे आणि सगळ्यांनी या रॅलीमध्ये आपले आपले सामान जे मान्य जरांगे पाटील साहेबांनी आदेशित केलेले आहे त्या पद्धतीने आपल्याला चलो मुंबई, धुळे ते मुंबई अशा प्रकारची एक मशाल रॅली, आरक्षणाची ही मशाल मान्य जरांगे पाटील साहेबांनी उचललेली ती आपल्याला धुळ्यात फिरवून मुंबईकडे या आरक्षणाची मशाल घेऊन धुळेकरांना निघायचं आहे. जय जिजाऊ, जय.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.